जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जनजाती गौरव दिवस व भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त भाजपा केंद्रीय कार्यालयात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली.
पंधरा
या कार्यशाळेत राष्ट्रीय संघटन मंत्री बी एल संतोष व राष्ट्रीय संघटक व्ही सतीश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचित केल्याप्रमाणे भगवान बिरसा मुंडा एकशे पन्नासावी जयंती व जनजाती गौरव दिवस आठ नोव्हेंबर ते नोव्हेंबर पंधरा दोन हजार पंचवीस या काळात भारतीय जनता पार्टी, वनवासी कल्याण आश्रम, बिरसा कला मंच व इतर जनजाती संघटना मिळून संयुक्तपणे साजरा करावयाचा निर्णय घेतला असल्याचे भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
दिवस आणि बिरसा मुंडा जयंती आपण भगवान
यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, शहराध्यक्ष नरेश कांकरिया हे उपस्थित होते.
गावात, छोट्याशा गावात
आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाजप प्रदेश महामंत्री यांनी माहिती देताना सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती व जनजाती गौरव दिवस नागपूर येथे साजरा करण्यात येणार आहे.
जन्म झाला. क्रांतिकारी
या कार्यक्रमाची रूपरेषा साधारणप्रमाणे असणार आहे. त्यात पत्रकार परिषद, भाजपा जिल्हाध्यक्ष व अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन अभियानाची माहिती देणे, सोशल मीडियावर डीपी ठेवणे, भगवान बिरसा मुंडा यांचा फोटो सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवर डीपी ठेवणे, शोभायात्रा आठ ते नोव्हेंबर तेरा दोन हजार पंचवीस जिल्हा स्तरावर भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा असलेला रथ किंवा पालखी घेऊन मिरवणूक काढावी.
जमीन, जंगल, त्यावेळेस पद्धती जुनी
यात प्रामुख्याने आदिवासी पारंपरिक नृत्य, वेशभूषा असावी.
आदिवासींच्या
यात्रेत सर्व लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, सर्व जनजाती संघटनांचा सहभाग असावा.
वाढला.
स्पर्धा आठ ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्थानिक स्तरावरील शाळा, महाविद्यालये, वसतिगृह किंवा विद्यार्थी एकत्रित येत असलेल्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित चित्रकला, रांगोळी, वक्तृत्व स्पर्धाचे आयोजन करावे.
शिक्षणाच्या नावावर, सेवेच्या नावावर ख्रिस्ती आणि असं की आम्ही
युवा संमेलन आठ ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांमध्ये युवा संमेलनाचे आयोजन करावे.
त्यांचा लक्ष
यावेळी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित डॉक्युमेंटरी फिल्म दाखवावी.
होत आहेत,
सार्वजनिक स्थळांचे नामकरण, जिल्ह्यातील प्रमुख चौक, रस्ते, आरोग्य केंद्र इत्यादी ठिकाणांचे नामकरण झाले नसल्यास भगवान बिरसा मुंडा यांचे नाव द्यावे.
तिला नष्ट करण्याचं
स्वच्छता व दीपोत्सव, मंडल स्तरावर प्रमुख स्वातंत्र्य सेनानी यांच्या स्मारकांची स्वच्छता करावी.
आदिवासी समाजाला संधी
तसेच पुतळ्यांच्या समोर किमान तीन दिवस दिवे लावून दीपोत्सव साजरा करावा. सन्मान व मेळावा, जनजाती समाजातील उद्योजक, उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, प्रतिष्ठित व्यक्ती व पत्रकार, साहित्यिक व विविध क्षेत्रातील मान्यवर यांचा जिल्हा स्तरावर मेळावा घेऊन भगवान बिरसा मुंडा पुरस्कार देऊन सन्मान करावा.
त्यांना ईश्वरी प्राप्त झाला. भगवान आबा यांचा
केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची माहिती, शोभायात्रा, दीपोत्सव, युवा मेळावा इत्यादी सर्व कार्यक्रमांमध्ये जनजाती समाजाकरिता केंद्रातील नरेंद्र मोदी व राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारने सुरू केलेल्या योजनांची माहिती देणे, प्रचार प्रसिद्धी व लेख, जिल्ह्यातील कार्यक्रमांचे नियोजन व व्यापक प्रसिद्धी व्हॉट्सॲप, फेसबुक तसेच प्रसार माध्यमांसह सरल ॲप, नमो ॲपवर वेळोवेळी करणे, तसेच भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावरील लेख प्रसिद्ध करणे सर्व कार्यक्रमांच्या समन्वयाकरिता गठीत केलेली समिती करीत आहे.
त्यांचा क्रांतिकारी इतिहास देशासाठी इंग्रजी
तसेच संपन्न झालेल्या सर्व कार्यक्रमांचे फोटो, कार्यक्रमास उपस्थिती संख्या, प्रमुख वक्ता इत्यादी सर्व माहिती दररोज प्रदेश कार्यालयास B J P Maha at Gmail dot com या मेलवर पाठवावी, असे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती व जनजाती गौरव दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी कल्याण आश्रम व महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग आणि विविध संलग्न संघटना यांच्या संयुक्त विद्यमानानं पूर्ण देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या भगवान बिरसा मुंडा यांनी जल, जमीन आणि जंगल यांचं संवर्धन केलं, आदिवासी समाजाला एकत्र केलं, जुलमी इंग्रजी सत्तेच्या विरोधात त्यांनी लढा पुकारला आणि देशाला स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी आपलं योगदान दिलं. अनेक क्रांतिकारी कार्य त्यांनी त्या कालखंडामध्ये केलं. झारखंड राज्यातील रांची या जिल्ह्यातील उलातू या गावातील जन्मलेल्या भगवान बिरसा मुंडा यांनी जे कार्य केलं त्याला नमन वंदन करणं, त्यांचं कार्य जनजनापर्यंत या ठिकाणी पोहोचवणं, अशा प्रकारची भूमिका माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. आणि त्याच अनुषंगानं राज्याचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, यांच्या सूचनेनुसार दिनांक आठ नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदिवासी समाजाचे मेळावे, त्याचबरोबर आदिवासी समाजातील विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर, कुशल शेतकरी, साहित्यिक, पत्रकार, लेखक, विचारवंत, सामाजिक क्षेत्रात काम करणारे, विविध संघटनात काम करणारे असे अनेक सन्माननीय व्यक्ती, या व्यतिरिक्त क्रीडा, साहित्य या क्षेत्रामध्ये काम करणारे, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे, न्यायदानाच्या क्षेत्रात काम करणारे अशा अनेक मान्यवरांचा भगवान बिरसा मुंडा गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सत्कार करणे, ठिकठिकाणी भव्य ठिकाणी रॅलीचे आयोजन करणे, भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनीवर लेख प्रसारित करणे आणि त्या व्यतिरिक्त चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा भरवणं, युवा युवती संमेलन घेणं, भगवान बिरसा मुंडा यांचा फोटो जो आहे तो या कालावधीमध्ये डी पी असेल स्टेटसवर ठेवणं, अशा विविध प्रकारचे कार्यक्रमसह एक जे जे आपल्या जिल्ह्यामध्ये पुतळे आहेत, गावागावामध्ये थोर महात्मे, संत, थोर पुरुषांचे, क्रांतिकारकांचे पुतळे, त्याची साफसफाई स्वच्छता करणं, दीप महोत्सव त्या ठिकाणी साजरा करणं आणि या व्यतिरिक्त विविध नाविन्यपूर्ण कार्यक्रम या माध्यमातून भगवान बिरसा मुंडा यांची जयंती तसेच आदिवासी जनजाती गौरव दिवस साजरा करण्याच्या संदर्भातलं कार्यक्रम उपक्रम हे अभियान भारतीय जनता पार्टी, कल्याण आश्रम, महाराष्ट्र शासन, आदिवासी विभाग, सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी करण्याचं सुनिश्चित केलेलं आहे. मला खात्री आहे की देशभरामध्ये भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन या निमित्तानं करण्याची एक हा जो करण्याचा जो कार्यक्रम आहे तो व्यापक स्वरूपामध्ये होईल, त्यावेळी निश्चितपणाने या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.